नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. काल एका केसच्या संदर्भात कोर्टात जाण्याचा प्रसंग आला. तिथं कोर्टाच्या बाहेर एक बाई बसलेली मी पाहिली. रापलेला चेहरा, कष्टाचे हात आणि अतिशय विमनस्क अवस्थेमध्ये ती तिथं बसली होती. तिच्या डोळ्यात पाणी होतं. मी सहजच तिला विचारलं, काय झालं मावशी? तशी ती रडून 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 ज्या व्यक्तीमुळं तिला त्रास होत होता त्या व्यक्तीबद्दल अगदी पोट तिडकीनं अपशब्द बोलायला लागली. हाय लागल माझी, माझी हाय लागल, अख्ख्या घरादाराला हाय लागल, फसवलं ना मला, हाय लागल, एकाला सुद्धा सुटणार नाही, कोर्टात सुटला पण हाय लागल्याशिवाय राहणार नाही, असं म्हणून ती महिला अक्षरशः हुंदके देऊन देऊन रडत होती. आणि का कुणास ठाऊक तिच्या डोळ्यात मला असं जाणवत होतं की खरंच त्या महिलेवर अन्याय झाला होता आणि नक्कीच तिचे हे शब्द खरे होतील का, तिचा तळतळाट त्या संबंधित व्यक्तीला लागेल का, या विचारातूनच आजचा विषय सुचला, ekhadyacha taltalat kdhi lagto. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माझ्या मते तळतळाट म्हणजे एखाद्याला आपल्याकडून झालेल्या त्रासामुळं त्याच्याकडून येणारी तीव्र अशी निगेटिव्ह भावना. आपण जेव्हा एखाद्याशी चांगलं न्यायानं वागतो, माणुसकीनं वागतो, तेव्हा कळत नकळत आपसुकच त्याच्या तोंडातून, मनातून, कृतीतून, बोलण्यातून आपल्यासाठी चांगले शब्द निघतात. त्यांना आपण आशीर्वाद म्हणतो. या उलट जेव्हा आपल्याकडून एखाद्याचं शोषण होतं, काया वाचा मनानं त्या व्यक्तीला आपण दुखावतो, आपल्या शब्दांनी दुखावतो, आपल्या हावभावांनी दुखावतो, आपल्या बोलण्याने दुखावतो आणि विनाकारण दुखवतो. ज्या भावना तेव्हा त्याच्या मनातून प्रक्षेपित होतात त्यांना आपण तळतळाट म्हणतो. जीवनात यशस्वी व्हायचं असेल ना तर आपण कुणाचेही तळतळाट खरंच घेऊ नयेत. मग हे केव्हा होतं? एखाद्याचं आपण जेव्हा शारीरिक, मानसिक, भावनिक नुकसान करतो, त्या व्यक्तीला प्रचंड अशी अपमानास्पद वागणूक देतो, आपण एखाद्याचं मन दुखवून अशा निगेटिव्ह वाईब्स त्याच्याकडून खेचून घेतो. आपल्याकडून कुणावर जेव्हा अन्याय होतो, कळत नकळत घडतं, पण त्याचा परिणाम वाईट होतो. जुनी माणसं म्हणायची बघा, तोंडातनं अपशब्द काढू नयेत, शिवीशाप देऊ नये, कधी कुणाला लागेल सांगता येत नाही. एखाद्या चांगल्या माणसाची आपण बदनामी केली, चारित्र्यावर विनाकारण शिंतोडे उडवले, एखाद्याची प्रॉपर्टी कोणत्याही पद्धतीनं हडप केली, हडप करायला मदत केली, त्या व्यक्तीला आयुष्यातून उठवायचा प्रयत्न केला, धमकावणी वगैरे दिली, त्याचा गैरफायदा घेतला, त्याच्या विश्वासाचा विश्वासघात केला, अशा वेळेला या व्यक्तींकडून ज्या निगेटिव्ह भावना येतात त्याला तळतळाट म्हणतात आणि त्या नक्की लागतात. या गोष्टी आजूबाजूला घडतात. कधीकधी आपल्यासुद्धा हातून अशा गोष्टी घडतात आणि हळूहळू त्याचे परिणाम आपल्याला भोगावेच लागतात. म्हणून आपण अशा कृती जरूर टाळाव्यात. आणि हो, जर कुणी तुमच्याबद्दल विनाकारणच तळतळत असेल ना, तर त्याचे तळतळाट आपल्याला लागत नाहीत. त्यामुळं आपण आपल्या हातून सत्कर्म करत राहावं, बाकी त्याच्यावर सोडून द्यावं. तो आहे ना, योग्य वेळी हिशोब चुकते करून बाकी शून्य करतोच करतो. तुमच्याकडे जेव्हा असते सत्कर्माची आभा, तेव्हा काहीही वाईट करू शकत नाही कुणाचाही बाबा. तेव्हा कुणाचाही तळतळाट लागू नये यासाठी कुणाशी वाईट वागणं सोडून हातून सत्कर्म करत राहूया. सत्कर्माचा डिव्हाइन टच आपल्या सगळ्यांना मिळावा याच सदिच्छांसह भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.